म्हणजे काल पोळा आपण सर्वांनी साजरा केला आणि आज आहे पोळ्याची कर. काल पोळ्यामध्ये बैलाचं आपण पूजन केलं आणि आज करीच्या निमित्तानं गावामधून सर्व बैलांची मिरवणूक या ठिकाणी काढण्यात येत आहे आणि यासाठी पुढाकार घेतला आमच्या गजाननराव पाटील यांनी आणि केशव अण्णा यांनी, भागवतराव आणि सर्व प्राणीप्रेमी आहेत, बैलप्रेमी आहेत, त्यांनी सर्वांनी पुढाकार घेऊन हा एक चांगला उपक्रम यावर्षी सुरू केलेला आहे आणि त्यासाठी विशेष वाद्यपथक सुद्धा त्यांनी बोलावलं. अतिशय चांगलं वाद्यपथक आहे, आपल्याला आता ऐकायला मिळणार आहे. हे म्हणजे बैलांचा आज काल पूजन आणि आज पुन्हा सन्मान, अशा पद्धतीनं दुहेरी सन्मान, कारण बैल आपल्यासाठी वर्षभर शेतामध्ये कष्ट करतो आणि त्यांचं पूजन करण्याचा आणि सन्मान करण्याचा पोळा आणि कर हा दिवस आहे. त्यापैकी गजाननरावांना मी 2 मिनिटात त्यांनी यामागची भूमिका व्यक्त करावी असंही विनंती करतो.
नाही, खऱ्या अर्थानं बैलपोळा हा सण शेतकऱ्यांच्या संस्कृतीचा, शेतकऱ्यांच्या आनंदाचा सण आहे आणि बैल हा शेतकऱ्यांचा खरी ताकद म्हणजे बैल आहे. जगाला जर कोणाचं अन्न पुरवलं जात असेल तर हे शेतकरी जगांचा पोशिंदा आहे. गोरेगावमध्ये आम्ही कर साजरी करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. जे काही आमचे सर्व शेतकरी बांधव आहेत आणि तरुण मुलं आहेत विशेषतः, याच्या पाठीमागचं एकच महत्वाचं कारण म्हणजे जे काही शेतकऱ्यांच्या जवळचे बैल कमी होत आहेत ते बैल वाढावे, बैल कमी होऊ नये, गायी कमी होऊ नये. त्याच्या मागचं हे महत्वाचं कारण म्हणजे सर्व शेतकऱ्यांचा उत्साह वाढावा म्हणून आम्ही सर्वांनी हा निर्णय घेतला. त्यामध्ये आमचे केशवांना असू द्या, भागवत कावरखे असू द्या, आमचे सर्व तमाम जे काही पोरं असतील, जे शेतकऱ्यांचे मुलं असतील, मग त्यामध्ये आमचे अमोलराव असू द्या, सगळ्या शेतकऱ्यांची जे मुलं आहेत त्यांनी सर्वांनी हा पुढाकार घेतला आणि सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही ही कर साजरी करण्याचा निर्णय घेतला. आणि जे काही आपलं पारंपरिक आणि सांस्कृतिक वाद्य आहे हे आमचे मित्रबंध बांधव आहेत ते यवतमाळवरून या ठिकाणी आलेले आहेत, म्हणून आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की ते डीजे वाद्य बाजूला सारून आपले जे काही पारंपरिक वेशभूषेमध्ये आमचे या ठिकाणी बांधव आलेले आहेत त्यांना आम्ही या ठिकाणी विशेष आमंत्रित केलं.
आणि याला भरभरून प्रतिसाद या आपल्या गोरेगावच्या तमाम शेतकरी बांधवांनी आणि गावकऱ्यांनाही दिला. ज्या शेतकरी बांधवांनी त्यांचे बैल हे चांगल्या प्रकारे सजवून आणले, अशा शेतकऱ्यांना आपण पुढच्या वर्षी बक्षीसही ठेवणार आहोत, असा आम्ही निर्धार केलेला आहे. आणि गावकऱ्यांनी याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
आता मिरवणूक सुरू होणार आहे. त्याच्या अगोदर हे वाद्य बघा एकदा, पारंपरिक वाद्य आहे हे, पारंपरिक वाद्य एकदा बघा. चला, करा सुरू. आता संपूर्ण मिरवणूक गावामध्ये फिरून बैलांची मिरवणूक आता आलेली आहे. पारंपरिक वाद्यामध्ये मिरवणूक आलेली आहे. आणि बघा, अतिशय छान बैलाची मिरवणूक आज पेरणी.